आणि मुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे, उपस्थित मित्रांनो आणि माझ्या मीडियाच्या मित्रांनो,
अरे तुझा पाय इथून होतो.
मंगेश देसाईचं मनापासून अभिनंदन. त्यांनी त्याची पहिली कलाकृती सुद्धा जबरदस्त केली होती. आणि साहेब, पहिला चित्रपट, त्यात तुम्ही एक विशेष संदेश दिला होता. पण नुसतं तेवढंच नाही, तर ती कलाकृती सुद्धा एक उत्कृष्ट कलाकृती होती आणि त्याच्यामध्ये प्रसादनी सुंदर अभिनय केला होता आणि आम्हाला क्षितिज त्या चित्रपटामध्ये दिसला होता.
लेन्स पण ऑन करायचं.
आम्ही म्हणत होतो, हे हे एकनाथ शिंदे आहेत, एकनाथ शिंदे आहेत. आणि आता त्याच्यावरती हा चित्रपट बेतलेला आहे असं मला वाटतं.
नाही, ते बघा.
सो <laughs> तेव्हा तुझं विशेष अभिनंदन, तुला शुभेच्छा आणि माझी खात्री आहे का तू उत्कृष्ट काम केलंच असणार. आणि ऑफकोर्स साहेब तर आहेतच, साहेबांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेच. साहेब, आज तुम्हा तुमच्या मुख्यमंत्री शपथ घेतल्याला दोन वर्ष पूर्ण झाली, पण जे काम तुम्ही केलेलं आहे ना ते दहा वर्षापेक्षा जास्त आहे. आत्ताच नुकताच मी त्या कोस्टल रोडने आलो इकडे आणि तो पाहत राहिलो मी का दोन वर्षात तो कोस्टल रोड उभा राहिलेला आहे. कमाल केली साहेब तुम्ही. Really I wish you all the best. आणि ह्यानी म्हटलं दहा वर्ष, मी म्हणतो तुम्ही आणखी वीस वर्ष आमचे मुख्यमंत्री राहा आणि आमच्या या महाराष्ट्राला अगदी सुपरहिट करून टाका. चित्रपट तर होईलच सुपरहिट, तसे आपल्या राज्याला पण सुपरहिट करून टाका. स- सर्वांना विशेष अभिनंदन. तुमचा पोस्टर डिझाईन पण उत्कृष्ट आहे, त्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन. आणि तो पोस्टर पाहूनच लोकांना वाटेल हा चित्रपट पाहावा आणि लवकरच तो रिलीज होतोय. त्या wish all the best the whole team. Thank you.